शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे आज आलेलो आहे पिंपळगाव बसवंत या ठिकाणी. त्या ठिकाणी गाव आपलं शिरसगावमध्ये आलेलो आहे, कोकणगाव शेजारचं टोल नाक्याजवळ हे गाव. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं आपण आता आलेलो आहे तीस दिवसाच्या आर्यमानच्या प्लॉटवर आलेलो आहे. स्टेज बघा, आज तुमचा चालू आहे एक जून. आज खऱ्या अर्थाने खरी खरीप हंगामाला सुरुवात झाली आणि पण यदा कदाचित आज या वर्षीची कंडिशन अशी तेरा मे पासून पाऊस लागून जायले आणि अशा कंडिशनमुळे करपा गेरवा येण्याचे प्रमाण खूप वाढलं. बासष्ट बेचाळीस क्रॅकिंग गेली. त्यानंतर जर बघितलं तर अथर्व व्हरायटीची ऐन मेन सेटिंगमध्ये आले प्लॉट, अथर्व विरांग आणि ते पण सेटिंग कुजून गेली. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो अशा कंडिशनमध्ये आपण सांगितलं होतं की एक मे किंवा एक मेच्या आसपास आपण मागं ते शेड्यूल टाकलं होतं का पंधरा मेच्या आसपास आर्यमानची लागवड करा, तर बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी केलेली आहे, पण यांनी त्याच्या आधी केलेली एक मेला. आता त्यावेळेचं सगळ्यात महत्त्वाचं भाऊंचं ओळख करून घेऊ आणि तापमान वगैरे सगळ्या गोष्टी जाऊन भाऊ, सगळ्यात महत्त्वाचं आपलं नाव काय, आपला मोबाईल नंबर,
संतोष दिलीप आरगडे. शहाण्णव तेवीस बेचाळीस बासष्ट एकवीस.
बरोबर. शक्यतो ज्यांना इथं व्हिजिटला शक्य आहे त्यांनी व्हिजिटलाच या प्लॉटवर. आणि दुसरी गोष्ट, ज्यांना कॉल करणं प्लॉट खास रजिस्टर करायचा असेल तर त्यांनीच त्यांना कॉल करा. विनाकारण कॉल करून कसं आहे काय आहे काही नाही ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दाखवलेच आहे. नंबर दिला, फक्त ज्यांना खात्री नाही त्यांच्यासाठी नंबर दिलेला आहे, त्याकरताच तुम्हाला कॉल करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं आता आपण येऊ स्टेजकडं. झाडाचा दिवस आहे तीस, बरोबर.
हम्म.
व्हरायटी कोणती?
आर्यमान.
आर्यमान. आता जर बघितलं एकंदरीत एका झाडाला फुटवे किती,
फुटवे भरपूर आहे, म्हणजे प्रत्येक डेणीतून फुटवा निघालेला आहे.
प्रत्येक डिरीतून फुटवा निघालाय.
हा, प्रत्येक अ, याच्यातून दीड फुटाचं आहे.
आता या दोन झाडांमधलं अंतर किती, या झाडांमधलं हे दोनच आहे, काही ठिकाणी दीड काही ठिकाणी दोन, अशा प्रकारे दीड दोन वरची लागवड आहे.
दोन. दोनच आहे.
आणि आत्ताचा हा प्लॉट तीस दिवसात झालेला आहे. आताची स्टेज चालू आहे फुलकळी सेटिंग. आतापर्यंत कुठलाही माझा या प्लॉटवर आधी चक्कर नाही, आता पहिलीच व्हिजिट आहे. आल्यानंतर इथे येण्याचं मुख्य कारण असं आहे की पहिल्या स्टेजमध्ये झाडाला कोणकोणत्या आळवण्या गेल्या पाहिजे, त्यानंतर सिजंटाच्या एकशे आठ व्हरायटीबद्दल आपण बोलणार आहे. त्यानंतर अजून जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं आळवण्या गेल्यानंतर दिसणारे रिझल्ट आणि त्याची जी काही झाडाची मिळणारी प्रतिक्रिया आणि त्याच्यावर येणारे रोग याच्यावर करायच्या प्रतिबंध प्रतिबंध या सगळ्या गोष्टींवर आता आता बो आपण बोलणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आतापर्यंत तीस दिवसाला आपण काय काय केलं या गोष्टी आपण जाणून घेऊ. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं बघितलं आता लागवड गेली एक मेला, बरोबर आहे. तुमचं पहिलं शेड्यूल तुम्ही किती तारखेला सुरू केलं?
बरोबर, एक मेला लागवड. अं, लगेच म्हणजे लागवड लगेच आलो होतो तुमच्याकडे, लागवड करून लगेच आलो.
तिसऱ्या दिवशी. तुम्हाला लागवड केल्यानंतर तिसऱ्या दिवशी पहिलं ॲप्लिकेशन द्यायचं एच नाईन्टी एट एकोणावीसशे एकोणावीस आणि मॅट्रिक्स, बरोबर.
बरोबर.
झाडाला मुळी कितव्या दिवशी फुटली?
मुळी लगेच म्हणजे दु- दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तर एकदम अं, नाही, आळवणीच केली त्याच्यात.
दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अपटेक होऊन गेले. त्याच्यानंतर आळवणी केली का डायरेक्ट ड्रीप चालू केलं? दोन आळवण्या केल्या.
हा.
दुसरी दुसरं ॲप्लिकेशन आपल्याला करायचं आहे पंख आणि बारा एकसष्ट, बरोबर आहे.
हा.
बारा एक चौदा अठ्ठेचाळीस केलं का? त्यानंतर म्हणजे पहिलं ॲप्लिकेशन करताना एच नाईन्टी एट एक किलो एकरी, त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर एकोणावीस एकोणावीस दोन किलो आणि मॅट्रिक्स वापरायचं आहे ॲडव्हान्स पेस्टिसाईडचा अडीचशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी.
दोनशे ते चारशे पाण्याला पाणी करून तुम्हाला पूर्ण प्लॉटला सोडायचं आहे. दुसरं ॲप्लिकेशन करायचं आहे बारा एकसष्ट किंवा चौदा अठ्ठेचाळीस प्लस पंख, हे दोन ॲप्लिकेशन दिले तर साधारण पंख एकरी पाचशे मिली आणि चौदा अठ्ठेचाळीस अडीच किलो किंवा बारा एकसष्ट घेतलं तर दोन किलो, हे आपल्याला दुसरं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. त्यानंतर तिसरं ॲप्लिकेशन केलं तुम्ही तेरा चाळीस तेरा आणि मॅग्नेशियम सल्फेट, बरोबर आहे. तेरा चाळीस तेरा घेतलं साधारण एकरी दोन किलो आणि मॅग्नेशियम घेतलं तीन ते चार किलो. मित्रांनो, काळोखी वगैरे टिकून राहण्यासाठी मॅग्नेशियम दिलेलं आहे, जेणेकरून सिलिकॉनचा हात बचून जातो आपला. या पिरियडमध्ये एवढ्या तीन ॲप्लिकेशनच्या पिरियडमध्ये आपल्याला जे काही वरून स्प्रे टाकायचा आहे तो सुपर कॉन्फिडर आणि नीम ऑइल. सुपर कॉम सुपर कॉन्फिडर प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी पन्नास मिली आणि स्प्रे टाकायचा आहे नीम टेन, जे काही आपण किटमध्ये दिलेलं असतं.
हो, चांगले, छान रिझल्ट.
रिझल्ट कसे वाटले? जबर इथून मागं असं नीम ऑइल वापरलेलं होतं कधी?
नाही, तसं नाही वापर.
एवढी क्वालिटी, पूर्ण ऑइल बेस आहे, हा पूर्णपणे ऑइल बेस आहे आणि पूर्ण इतका सुंदर रिझल्ट मिळतो.
नीम ऑइल वापरलं
हाताला चोळा, दोन मिनिटात जेवायला बसा, कडू लागणार नाही. म्हणजे जर आपण झाडाला बघितलं, जर शिमला मिरचीचा प्लॉट घेत असू तर आज नीम ऑइल मारलं, उद्या तुम्ही मार्केटला फळ नेऊ शकतात. पण दुसरी गोष्ट, झाडाला कोणत्याही प्रकारच्या आळीचा प्रादुर्भाव होणार नाही, कोणती तुटासारखा काही प्रॉब्लेम वाटला?
हो. नाही, काहीच नाही.
कारण अशा टेम्परेचरला जेवढं जर तापमान राहिलं चाळीस बेचाळीस पंचेचाळीस किंवा तुमचं तीस चाळीस जरी म्हटलं तर अशा कंडिशनला तुटाचा प्रॉब्लेम खूप राहतो, बरोबर आहे.
आळीचा प्रॉब्लेम. हो, हो.
आणि तिथं ती झाडामध्ये प्रवेश करून झाडाचा कार्यक्रम करून टाकी ती, तिथं ही नीम ऑइल शंभर टक्के काम करतं. त्यानंतरची आपण दुसरी फवारणी बघू. दुसरी फवारणी घेतली अँट्राकॉल चारशे ग्राम, फॉलिक्युलर एकशे फॉलिक्युलर एकशे वीस एम एल आणि डिसीस हंड्रेड वापरलेले शंभर मिली प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी दुसरी फवारणी घेतलेली आहे. त्यानंतर चौथं ड्रिप ॲप्लिकेशन केलं सॅमॅग्रो आणि अल्बर्ट सोल्युशन.
आलं.
ओमेक्सचं अल्बर्ट सोल्युशन वापरायचं आहे एकरी तीन किलो आणि सॅमॅग्रो जे काही किटमध्ये मिळतं ते वापरायचं एकरी दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे मिली. डायरेक्ट ड्रिप ॲप्लिकेशन तुम्हाला तिसऱ्या आळवणीपासून चालू करायची किंवा दुसरीपासून केले तरी चालेल. आणि जर ज्यांचं शक्यच नाही, आठ आठ दहा दहा एकरचे जे काही प्लॉट आहे आपल्याकडे त्यांना शक्यच नाही, त्यांनी डायरेक्ट पहिले ॲप्लिकेशन ॲप्लिकेशनपासून ड्रिप ॲप्लिकेशन केलं तरी चालेल. एक तर ड्रिप अर्ध्या फुटावर ठेवा किंवा ड्रिपच्या होलावर लागवड करा. तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला एवढे ॲप्लिकेशन करायचे, एवढ्यात तुमचा एक महिन्याचा प्लॉट होऊन जातो, बरोबर आहे.
हो.
आणि शेवटची एक ड्रिप ॲप्लिकेशन आहे यारा कॉम्प्लेक्स आठ किलो आणि त्यामध्ये ग्रीन चेन वापरायचे पाचशे मिली, बरोबर आहे.
बरोबर.
एवढेच ॲप्लिकेशन आतापर्यंत प्लॉटला गेलेले आहे का? याच्या व्यतिरिक्त अति खर्च केला का हो काही तुम्ही केला?
नाही, काही नाही, काही नाही.
काही काहीच नाही, एक्स्ट्रा काहीच केलेलं नाही. अशा कंडिशनमध्ये आता ही झाडाची स्टेज आहे, झाडा तुमच्यासोबत बोलताय का आता?
हो, बोलतो.
आता जर कंडिशन पाहिली तर आत्ताशी मी मेन कंडिशन सांगतो तुम्हाला. आत्ता झाड फुलकळीचं ॲप्लिकेशन मागतंय आणि त्याला फुलकळीची गरज आहे आणि फुटवे जे काही ब्रांचेस निघालेले आहे ते अजून आठ दिवसामध्ये म्हणजे प्रत्येक ब्रांचेसला तुम्ही फुलकळी निघायला सुरुवात झालेली आहे.
हो. हो.
आता जे काही ॲप्लिकेशन देणार आहे मॅजिक पॉवर एकरी एक किलो, सॅमिन हंड्रेड पाचशे ग्राम, तेरा चाळीस तेरा तीन किलो एका ड्रिप ॲप्लिकेशनमधून आपल्याला द्यायचं आहे. हे दिल्यानंतर झाडाला जबरदस्त फुलकळी आठच दिवसामध्ये प्लॉट पूर्णपणे पिवळा पडतो म्हणजे पडतो, शंभर टक्के खात्री. ज्या पण झाडांना सेटिंग होत नाही तिथं शंभर टक्के सेटिंग होती. आणि मित्रांनो, हे ॲप्लिकेशन देत असताना जर यदा कदाचित पावसाचं प्रमाण वाढलं, पाऊस वाढला तर या पिरियडमध्ये आपल्याला कॉपर दोनशे लिटर पाण्यासाठी फुलकळी सेटिंग नसेल तर चारशे ग्राम आणि फुलकळी सेटिंग होत असेल तर एक, दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे ग्राम. प्लस जर पाऊस लगातार आठ ते पंधरा दिवस राहिला तर स्टेप्टोचं प्रमाण डबलनी वापरायचं आहे साठ ग्रॅम आणि प्ल-, पाऊस जर कमी असेल तर स्टेप्टोचं प्रमाण वापरायचं आहे तीस ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणी करायची. यानंतर दुसरी गोष्ट जर बघितली तर या दोन फवारण्या आणि दोन ड्रीप ॲप्लिकेशन शंभर टक्के तुमचा एक महिन्याचा प्लॉट झाला. आणि इथून पुढं काय करायचं आहे ते पुढच्या शेड्यूलमध्ये आपण तुम्हाला सांगूच. याच्या व्यतिरिक्त काही महिन्याचं पुढचं शेड्यूल राहत नाही. आता बोलू आपण एकशे आठ व्हरायटीबद्दल. एकशे आठ व्हरायटीबद्दल तुम्हाला काय माहिती ऐकलं काही?
मागच्या वर्षी लावले होते.
आहे एक दोन झाड
तुम्ही लावली होती का?
अं, एक ट्रे लावला होता.
एक ट्रे लावलेला होता, काय वाटलं?
अं, मालाची शायनिंग आणि कडकपणा आणि झाडाला माल भरपूर.
भरपूर लागतो.
माल जास्त लटकतो.
अं, एक मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी बोलतो. मागच्या वर्षी तुम्हाला जे काही तुम्ही लावली समजा एकशे आठ व्हरायटी, ती रजिस्टर नव्हती का काय त्यांचे प्रॉब्लेम होते माहीत नाही, पण ती काय डेमो म्हणून भेटली असेल तुम्हाला.
हम्म. हो, डेमो.
हो, डेमो डेमो.
त्यांचं डेमॉन्स्ट्रेशन चालू होतं पूर्णपणे. मागच्या वर्षी आता भरपूर शेतकऱ्यांच्या ऑफिसला कॉल आलेले, साहेब एकशे आठ व्हरायटी कशी आहे? आता मी सुद्धा फोटोमध्ये पाहिलं तिला, रिअलमध्ये मी अजून पाहिलं नाही, त्याच्यामुळे मी शंभर टक्के सांगू शकत नाही. कारण की आता जर बघितलं तर प्लॉट बुकिंग आपल्या जास्त असल्यामुळे प्रत्येकापर्यंत संपर्क होणं खूप अवघड आहे माझं. तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही ऑफिसला संपर्क करून घेणे, त्यांच्यापर्यंत पण पूर्णपणे शेड्यूल पण पोहोचवलेले आहे, सगळ्या गोष्टी पोहोचवलेल्या आहे. काय अधिक माहिती असेल प्लस काय मग प्लस मायनस असेल सगळं त्या ऑफिसला सांगितलेलं आहे. तुम्हाला फक्त संपर्क करायचा आहे. आता एकशे आठमध्ये जर बघितलं आपण तर सेटिंग अतिशय तुफान दिसली मला मागच्या फोटोमध्ये, बरोबर आहे.
हा.
दुसरी गोष्ट मालाला त्यांचं म्हणणं आहे का कलर शायनिंग एकदम जोरात होती. आणि जर अजून बघितलं आता ते व्हिडिओमध्ये नाही आहे, नेक्स्ट त्या ह्याच प्लॉटवर आपण व्हिडिओ घेणार आहे सेटिंगच्या झाल्यानंतर, तर त्यावेळेस आपण त्यांचा चेहरा दाखवून देऊ शंभर टक्के, त्यांचं म्हणणं आहे. तर एकशे आठ व्हरायटीबद्दल अजून बोलताना जर म्हटलं तर तुम्ही बघितली ना तर काळोखी कशी झाडाची,
हो, मी बाई स्वतः लावले. काळोखी चांगली आणि माल पण चांगला लटकतो.
माल पण चांगला येतो आणि अति पावसाला काय
हा, आणि चकाकी पण चांगली.
लांबच्या मंडीला चांगलं आहे.
एक्सपोर्टला चांगली चालती,
आणि क्रॅकिंगला काय अडचण नाही.
क्रॅकिंगला पण काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे अतिशय सुंदर व्हरायटी असते. त्यांचं म्हणणं मागच्या वर्षी पावसाळा जास्त होता, बरोबर आहे. अशा पावसात तिला करपा गेरवा जर आर्यमानच्या तुलना केली तर काय वाटला, कमी होता.
कमी होता. हा, तिला म्हणजे शेजारच्या वीस अठ्ठेचाळीसला आला होता क्रॅकिंग, तिला नव्हता क्रॅकिंग.
म्हणजे एकंदरीत आता जर बघितलं हम्म, हम्म. जर आता आपण या प्लॉटवर बघितलं, बरोबर आहे, भूमिका म्हणतोय, समजा आपण आता या प्लॉटवर जर बघितलं तर एकंदरीत एकशे आठ व्हरायटी शेतकऱ्यांना सजेस्ट करावी की नाही करावी?
अरे नाही, चांगलीच आहे ना एकशे आठ.
आर्यमान आणि दोन्ही पण चांगल्याच व्हरायटी आहे, दोन्ही पण टक्कर एकमेकाला देऊ शकता आता.
चांगलेच आहे, दोन्ही बेस्ट आहे. हा.
म्हणजे शेतकरी मित्रांनो एकशे आठ व्हरायटी जर बघितली तर ह्या वर्षी सगळ्यात महत्त्वाचं दोन ते तीन प्लॉट आपल्याकडे आलेले आहे आतापर्यंत एकशे आठचे. त्याचा जो काही रिव्ह्यू राहील, त्याचे जे काही फुटवे राहतील, त्याचे जे काही सेटिंग होणार आहे, जी काही कंडिशन राहील, आर्यमानच्या बाबतीत शंभर टक्के मी सांगू शकतो असं असं आहे. तसंच एकशे आठच्या व्हरायटीच्या बाबतीत मी सांगू नाही शकत एवढ्या दिवसालाच फुटवा निघाल, तो येणारा अनुभव आहे. आता त्या अनुभवातून मी काय पुढे सांगाल ते खूप महत्त्वाचं आहे. पण त्यांनी एक ट्रे लावलेला होता, त्याच्यामध्ये आलेला अनुभव आहे की शायनिंग चांगली आहे, काळ काळोखी चांगली आहे, क्रॅकिंग होत नाही, बरोबर.
हो, शेवटपर्यंत चकाकी असते.
वीस अठ्ठेचाळीस वीस अठ्ठेचाळीसच्या तुलनेत आर्यमानच्या तुलनेत म्हटलं तर सेम टू सेम राहील.
हां, सेम सेम.
अ, शेवटपर्यंत चकाकी चांगली राहते, एक्सपोर्टच्या मंडीला चांगली चालती, म्हणजे आर्यमानला शंभर टक्के तोडे.
तोडे.
एकशे आठ व्हरायटी कराय करायची असेल तर करू शकता, परंतु यावर्षी तुम्ही एक रिक्स म्हणून अर्धा एकर एक एकरच ठेवा, म्हणून सात सात आठ आठ एकर ठेवू नका. तर अ, ह्या वर्षी जर सक्सेस झाली तर पुढच्या वर्षी आपण स्वतः सगळ्यांना सजेस्ट करू. आता एकशे आठ व्हरायटीबद्दल पण बोलणं झालं आणि आता सगळ्यात महत्त्वाचं मला एक सांगा, इथले जे काही तुमचे निफाड तालुका असेल, पिंपळगाव असेल, नाशिक असेल किंवा नाशिक पूर्ण जिल्हा असेल किंवा संपूर्ण आज महाराष्ट्र तुम्हाला आज बघतोय, हे बघत असताना जे काही आज रिझल्ट मिळालेले, बरोबर आहे, चमत्काराला नमस्कार जे काही ब्रीद वाक्य आहे, हे जे काही रिझल्ट मिळाले हे तुम्ही बाकी शेतकऱ्यांसाठी शेड्यूल घ्यावं की नाही घ्यावं?
हां. हं. नाही, शेड्यूल घेतलं पाहिजे शेतकऱ्यांनी बाकी घेतलं पाहिजे.
घेतलं पाहिजे. आता मला एक सांगा, तुमचा पण एक आता अर्धा किती दहा गुंठ्याचा आहे प्लॉट,
पंधरा.
पंधरा गुंठ्यात.
पंधरा गुंठ्याचा आहे, बरोबर आहे. त्याच्या तुलनेत आणि याच्या तुलनेत म्हणजे तो पंधरा दिवसात झालाय, बरोबर आहे, आणि हा पंधरा दिवसाचा हाय टेम्परेचरला झालता, काय बदल जाणवला तुम्हाला?
हं. अ, ये त्या त्याला आता जे कंडिशन आहे ना, त्याला फुटवे वगैरे सगळं
हं.
याला दहाव्या दिवशीच होती.
पहिल्यापासूनच. अ, हां.
दहाव्या दिवशीच तेवढं, म्हणजे पाच दिवसाचा फरक पडला. आणि समजा आता हा तीस दिवसाचा प्लॉट दिसतो, असा प्लॉट व्हायला कमीत कमी त्याला माझ्या मताने चाळीस दिवस लागतील.
हां.
आणि शेवटपर्यंत प्लॉटमध्ये जे काही चालू व्हायचं कमी चालू पिरियडचा पिरियड आहे तो कमीत कमी साठ दिवसाला आपले एक तरी टमाटर निघतच, आर्यमानचा आपण तोडतो.
हां.
मित्रांनो दुसरी गोष्ट, थोडंफार आता क्रॅकिंगचा एक अर्धा आर्यमानचा जर बघितलं तर असं मध्ये काळं निघतं फळं आणि दोन साईडनी बा दुभागलेलं असतं, काळजी करण्याची गरज नाही, ते पहिल्या सेटिंगला निघतं, कारण की ते उन्हाळ्यात जे काही फुल सेटिंग होती त्या ठिकाणी हा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे काळजी करू नका. आणि अधिक माहितीसाठी प्लॉट रजिस्टर करायचा असेल खाली दिलेल्या ऑफिस नंबर त्यांना संपर्क करून घ्या. आता मला इथं बसणं पण शक्य नाही, पाय दुखायला लागले. तर जर तुम्हाला माहिती खरं नक्की योग्य वाटली तर जे काही आजूबाजूचे सोशल मीडियाचे ग्रुप आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम करा, मी तुमच्यापर्यंत पोहोचतो, लवकरच पोहोचेल. तसं तुम्ही आता त्यांना माझा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम करा, जेणेकरून मला त्यांच्यापर्यंत पोहोचणं शक्य होईल. तर भाऊ माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभारी मी तुमचा. आणि दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितला, खूप मन लावून बघितलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ दुसऱ्यांपर्यंत पोहोचवायचं काम केलं, त्यां तुमचा देखील आभारी आहे. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.